नमस्कार मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत एका अशा वनस्पतीबद्दल जी आपल्याला आयुष्यात आरोग्य, संपत्ती आणि शुभत्व देते. कोरफड. होय, हे झाड आपण बघतो, वापरतो, पण ते घरात ठेवणं हे फक्त सौंदर्यासाठी नाही, तर त्यामागे आहे गूढ वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र आणि देवश्रद्धेचं रहस्य. चला तर मग सुरू करूया. कोरफड म्हणजे काय? कोरफड म्हणजे आयुर्वेदातील संजीवनी. हिचं शास्त्रीय नाव आहे ॲलोव्हेरा. या झाडाला संस्कृतमध्ये कुमारी असं म्हणतात. कुमारी म्हणजे नवचैतन्य, नवजीवनाचं प्रतीक. ही वनस्पती सौम्य आहे, पण तिचं कार्य प्रखर. ती घरात ठेवली की वातावरण शुद्ध राहतं. ती हवा स्वच्छ करते आणि ऊर्जा संतुलित ठेवते. वास्तुशास्त्रात कोरफडीचं स्थान. वास्तुशास्त्र सांगतं, घरात जेवणान्याचं झाड ठेवावं, पण काही विशिष्ट झाडं ठेवली की सौख्य वाढतं. कोरफड हे त्यापैकी एक. ही झाडं ईशान्य किंवा आग्नेय दिशेला ठेवावीत. कोरफड घरात नकारात्मक ऊर्जा शोषून घेते. ज्या घरात कोरफडीचं झाड असतं तिथे भांडणं कमी होतात, तणाव कमी होतो आणि मनशांती वाढते. हे झाड अग्नितत्वाशी जोडलेलं असल्यामुळे धनप्राप्तीसाठी ही दिशा महत्त्वाची. ज्योतिषशास्त्र आणि कोरफड. ज्योतिषशास्त्रात मंगळ, शनी आणि राहू या ग्रहांचा प्रभाव जर अशुभ असेल तर घरात कोरफड ठेवल्यानं त्याचा सौम्य प्रभाव होतो. शनिग्रह शांत राहण्यासाठी आणि राहूची वाईट दृष्ट टाळण्यासाठी कोरफड उपयुक्त मानली जाते. शनिवारी कोरफड लावल्यास ती घरातील अपशकुन दूर करते. ज्यांचं पत्रिकेत ग्रहपीडा आहे त्यांच्यासाठी हे झाड शुभ फलदायक ठरतं. धार्मिक आणि श्रद्धेचा दृष्टिकोन. कोरफड हे झाड देवीला प्रिय मानलं जातं. काही ठिकाणी देवीच्या पूजेमध्ये कोरफडीची पाने वापरतात. शक्तीचं प्रतीक असलेल्या या झाडाचं पूजा घराजवळ असणं म्हणजे घरात देवीच्या कृपेचा वास. गुरुवारी किंवा शुक्रवारी कोरफडीच्या झाडाला गंगाजल शिंपडून पूजा केल्यास स्त्रीसौभाग्य टिकून राहतं. धार्मिक श्रद्धेनुसार कोरफड हे झाड संकटमोचन मानलं जातं. कोरफड आणि घराचं आरोग्य. ही वनस्पती वात, पित्त, कफ संतुलित ठेवते. शरीरातील उष्णता कमी करते. कोरफडीच्या झाडाचं वातावरणावर असणारं सकारात्मक परिणाम घरातील आरोग्य वाढवतो. जेव्हा घरातले लोक सतत आजारी पडतात, त्रस्त राहतात, तेव्हा कोरफड लावल्याने घरातील ऊर्जेचं संतुलन साधतं. आरोग्य म्हणजेच आनंद आणि आनंद म्हणजेच लक्ष्मी. भावनिक ऊर्जा आणि नातेसंबंध. या झाडाच्या उपस्थितीमुळे मानसिक ताणतणाव कमी होतो. शांत, प्रसन्न ऊर्जेमुळे घरात प्रेम वाढतं. नातेसंबंध गहिर होतात. एकटं वाटणं, चिंता, भीती यावर याचा चांगला प्रभाव पडतो. खरं तर कोरफड हे झाड आपल्या जीवनात एक हिरव्या चैतन्याचं प्रतीक आहे. जिथे उमेद आहे तिथे उपाय आहेत. कोरफडची विशेष काळजी आणि नियम. कोरफड दररोज पाणी देण्याची गरज नाही. सप्ताहातून दोन वेळा पुरेसं. हिच्यावर थेट सूर्यप्रकाश पडणं योग्य असतं, पण अतिउष्णता टाळावी. झाड कोरडं पडल्यास त्यात नवचैतन्य आणण्यासाठी शनिवारी मुठभर गूळ मातीत टाकावा. घरात जर कोणी आजारी असेल तर त्यांच्या खोलीत कोरफडीचं झाड ठेवल्यानं त्यांच्या बरे होण्यात मदत होते.
कोरफड घरात न ठेवण्याचे काही अपवाद. अतिवास्तु दोष असलेल्या घरात किंवा जिथे दक्षिण दिशा अतिशय प्रबळ आहे तिथे कोरफड शक्यतो ठेवू नये. झाड मरणासन अवस्थेत असताना ते घरात ठेवल्यास नकारात्मक ऊर्जा वाढू शकते. झाडाला दुर्लक्ष केल्यास त्याचे फायदे मिळत नाहीत. मित्रांनो, कोरफडीचं झाड हे फक्त एक वनस्पती नाही, तर तो एक घरातील देवदूत आहे. तो आपल्याला निरोगी ठेवतो, आपल्या मनात आशा जागवतो आणि घरात सकारात्मकतेचं बीज पेरतो. आजपासून आपणही आपल्या घरात कोरफड लावा, फक्त झाड म्हणून नाही, तर श्रद्धेच्या डोळ्यांनी पाहिलं की तिचं रूप दिव्यच वाटेल.